अं, मी व्हिडिओ मधनं सांगतो. हा. एकदा काय झालं सांगू का? त्या व्हिडिओ मध्ये अं, त्याला फक्त आहे ना एक एक पोरगी होती बरं का, ही अशी डुमुली घालून. आणि मग आहे ना तिच्या घरा रूम मध्ये असं एकदम ते झोपायचे खाट होते आणि ते मेकअपचं सामान वगैरे काहीच नव्हतं. मग काय करायची ती, त्याला फक्त अं, भाऊ आणि तिचे पप्पाच असायचे, मम्मी नसायची. मग अं, मग अं, काय झालं, ती अशी रडायची काय नसल्यावर. आणि मग तिचे पप्पा आणि भैया यायचे आणि बोलायचे काय झालं. मग ती बोलायची माझ्याकडे काहीच नाही, मला मेकअपचं सामान, चप्पल, कपडे, परत ती लटकायचं पाहिजे, सगळं पाहिजे तिला जी नाही ती. आणि मग काय करतात, तिच्या भैया आणि पप्पा आहे ना पैशाने घेऊन येतात.
हम्म.
आणि मग काय होतं, तिचं सगळं मांडवतात ते. आणि काय नसतं ना अजून थोडं, ती परत रडती आणि परत पप्पांना आणि भैयाला बोलवती, बोलते त्या- काय झालं, मला पाहिजे अं, सगळं ते कपाट वगैरे ते सगळं पाहिजे मला, अं, आरशान ती मेकअपचं ते सामान वगैरे ठेवतो ना आपण, ते एक पाहिजे आणि असं एक पुढं आरसा, मग ती पाहिजे. आणि मग ती सगळेजण घेऊन येतात बरं का, ते भैया आणि ते पप्पा घेऊन आल्यावर परत ती ठेवतात जिथं पाहिजे तिथं.
पण तुला कसं पाहिजे?
तुम्हाला रूम पाहिजे एक एक
तुला तुझा बेड कसा पाहिजे?
बेड बेड
काय काय पाहिजे बेडमध्ये?
बेड मध्ये मी सांगितलं ना आता,
काय?
मेकअपचं सामान, खाट खाट कपाट, अं, परत ते मेकअपचं सामान ठेवायचं ड्रावर, परत एक आरसा. लय पाहिजे मला लय.
Helicopter.